उत्तम कंडिशनमध्ये असलेली बजाज कंपनीची ऑटो रिक्षा विकणे आहे. ऑटो रिक्षा विकणे आहे. बजाज कंपनीची CNG model 2017ची ऑटो रिक्षा विकणे आहे. मॉडेल 2017, 11वा महिना आणि 2025 पर्यंत पासिंग ओके. किंमत विदाऊट परमिट 1,45,000, तसंच 5 वर्षे परमिट पाहिजे असल्यास 1,60,000. अधिक माहितीसाठी संपर्क अंबादास गवळी, मोबाईल नंबर 7721074477.
गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSCB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्ती जवळ, सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी 12 एप्रिल 2024 पासून फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 19 एप्रिल 2024 असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख 22 एप्रिल 2024 आहे. मतदानाची तारीख 7 मे 2024 तर मतमोजणी 4 जून 2024 रोजी होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर आणि माढा लोकसभा निवडणूक 2024साठी निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून शुक्रवार दिनांक 12 एप्रिल ते 19 एप्रिलपर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार असून 22 एप्रिल 2024 रोजी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आहे. 7 मे रोजी मतदान असून 7 जूनला मतमोजणी होणार आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. उमेदवारी अर्ज दाखल करताना राजकीय पक्षाच्या उमेदवारासोबत कमाल 5 जणांना प्रवेश दिला जाणार आहे.
उमेदवारांना अर्ज दाखल करण्यासाठी येताना कार्यालय परिसरात 3 वाहने आणता येतील. जिल्हाधिकारी कार्यालय व परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून 7 रस्ता शासकीय दूध डेअरी येथील नवीन जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात 100 मीटर अंतर सर्वसामान्यांना रहदारीसाठी निर्बंध राहणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.